मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे सांगील ना तिथं आम्ही येतो तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले रे नित्या राणे लायकी आहे का रे शंभड्या हे दारुड्या रे नितेश राणी आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चचल्यासारखी झालेली होती याच कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांची सभा अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे अरे तुम्ही उद्धव साहेबांची डीएनए टेस्ट करायला निघाला आदित्य साहेबांची करायला निघाला अरे नित्या आणि निल्या तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे ना अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणे मारताय अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या तुम्ही उद्धव साहेबांवर बोलता अरे तुमची अवघात काय रे नीच माणसानं लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि माझ ना हे निल्या आणि नित्या हे बेवड्या औलादिनो मस्तीवान बोकडा न कुठे यायचं सांग रे नित्या निल्या आम्ही तिथे येतो ना तू सांगील ना तिथं आम्ही येतो नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथे येऊ दे नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर ना नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव निलेश राणे सभा हो। घेणार आहेत त्यांना काय अरे निले राणे पहिलं ना तुझं बघ येड्या येलीच्या कांद्या काय रे तुला कळतय तू त्या भास्कर जाधव लागतोय रे अरे भास्कर जाधव एकदा टेजीवर चढल्यावर ना तुझा धुळा करून टाकते आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहितीये का खुडूक कुंबडी सारखं झालं रे खुडूक कोंबडीवून साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही निसतो कुळ कुळ कर दम नाही राहिला दम अरे नित्या आणि निल्या अरे तुम्ही नाच्या तमाशातला हा आणि वर तो वाड करून बोलतोय हे जे डीएनए कर अरे तुझी करणार डीएनए टेस्ट तू कुणाची अवलाद आहे तू कुणाची पायद्यास आहे हे नित्या आणि निले पहिले ती तुम्ही सांगा तुम्ही नेमकं नारायण राणेची जर आहे का तुम्ही नारायण राण्याची अवलाद आहे का हे पहिले महाराष्ट्राला सांगा अरे तुम्ही नेपाळमध्ये पायदा झालेली अवलाद आणि इथं महाराष्ट्राचं राजकारण नाचवायला लागलाय नसबंदी झालेले कुत्रे आ, काल या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सभा घेतलेली आहे कुठेतरी उद्धव ठाकरे सर्व शिवसेने नेत्यांना नसबंदी झालेले कुत्रे असं म्हणतात मुळामध्ये या नित्याने निल्या राण्याला चेमटले चेमटले जसं बैलाला चेमटते ती ना तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटले आणि तुम्ही म्हणता ना कोकण अरे तुझं जी कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या तुमच्या बाप्पा नावावर आहे काय अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले त्या कशात तस एवढे एवढं सुरकुतल्यानं थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो रे तो त्याने असं देखील म्हटलेला आहे की ठाकरे कुटुंब काय आहे सगळ्याला माहिती आहे सुना भावंड कुठे आहेत ऐश्वर्य ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे मी तेच सांगतोय ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही निते राण्या आणि निल्या राण्या अरे तुम्ही दोघ कुणाची अवलाद आहे सांगा तुम्ही दोघ नेपाळी आहात तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता वर रे तुम्ही उद्धव साहेब ती काय करता तुझी लायकी आहे का रे शेंभड्या हे दारुड्या रे गांजड्या गांजड्या न पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागला शहाणपण शिकत आहे उगत जाऊ दे म्हणून काय बसलो तर खालच्या पातळीवर जा तुम्ही या पुढे जर असं बोलतोय ह्याच्यापेक्षा खालच्या पत्र तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही तुमच्या देखील बायकाच काढल्याशिवाय आम्ही आता गब बसणार नाही असं म्हणतात की जर आमच्या बोलायचं थांबले तर उद्धव आई आम्ही काढू अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे तू निसतं आता इथून पुढे उद्धव भाषा साहेब तुला नाही जर बारा बैलाचा नंगर लावला नांगरा तर नित्याने लक्षात ठेव तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे अशा पद्धती तुम्हाला आता उत्तर आहे तुमचं आता लय झालंय तुमचं अत्याचाराच आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही आदित्य ठाकरे हे आणि त्यांना मुलाबरोबर लग्न करावं लागणार आहे असं जाधव म्हणत होते मुळात नितेश राणे मुळात गडीपणा नाही अरे त्यालाच भाजप चावी दिल्यावर तू फडफड करतोय त्याच्यात काय हाय का, का मर्दपणा सांगा ना अरे बिगर मिश्या बिगर दाढीच्या अजून तुला बिगर दाडी आणि मिशा आले ना तुला गडी कसं म्हणा रे गडी कसं म्हणा तुला गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणार दुसऱ्याच्या जीववर शायनिंग मारू नको तुझं तुझं तू कसं झाले माहितीये का निते आता तू भाजपच्या भाजपची चावी झालाय तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावं तेव्हा तुझं तडफड करताना मग घरी जाऊन तू, जा तू ट्रायल करणार नेमका गडे का मरत आहे बघायला अशी तुझी परिस्थिती आहे काय खालच्या हो आम्हीच खालच्या थराला जातो नितेश राणे काय वरच्या आहे का नितेश राणे ज्यावेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही नितेश राणे शेण खातोय शेण म्हशीचं गायचं शेण खातो त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही सगळा महाराष्ट्र वैतागला या राणे कुटुंबाला अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तुडवल्याने ह्या नित्याला आणि नित्याला निराला हांडल्याशिवाय सोडणार कुठं तरी थांबलं पाहिजे राजकारण भाषा असं वाटत आम्हीच थांबायचं आम्हीच थांबायचं त्यांना काय टोचताय त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही त्यांना कुठे थांबवता येत नाही का आम्ही काय थांबायचं आम्ही आजी बाब थांबणार नाही आता त्यांनी एक पाऊल उचल आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही रहा। आणि हे म्हणताय ना गाबड ए नित्या हे गाबड्या निल्या आणि नित्या तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्याला की नाही अरे चक्रमे ला लाजाबरू सोडलेल्या बे कांद्या निल्या नित्या अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण कोण ठेवत नाही हे तुमची आहे उग मेलेलं मड्यासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जेव्हा उग आहे तेवढं तर बघा